सध्या आपल्याबरोबर Mahesh Tatpase जोडले गेलेले आहेत. महेशजी, आता जो एक महत्त्वाचा निर्णय येऊ घातलेला आहे, अर्थात अजून याची औपचारिकरित्या घोषणा व्हायची आहे, मात्र Zee 24 तासकडे ही एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. माणिकराव कोकाटे यांचं कृषी मंत्रीपद हे काढून घेतलं जाणार आहे, त्यांचे खाते बदल केला जाणार आहे. मदत व पुनर्वसन मंत्री म्हणून आता ते इथून पुढे बहुधा ओळखले जातील अशी एक शक्यता आहे. कसं बघता तुम्ही या निर्णयाकडे? खरं तर इतके दिवस वादग्रस्त मालिकांमध्ये सातत्यानं अडकलेल्या माणिकरावांचं केवळ खाते बदल करून काही बदल अपेक्षित आहे का?
नाही, अपेक्षित वास्तव करायला पाहिजे, कारण याच्या संदर्भामध्ये कोर्टाने देखील बँकेच्या व्यवहारामध्ये गैरव्यवहारामध्ये त्यांच्यावर ठपका ठेवलेला आहे. त्या काळामध्ये देखील आम्ही मागणी केली होती की अजितदादांनी त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं पाहिजे आणि निष्कलंक असे तुम्ही तुमच्यामध्ये जर काही आमदार असतील तर त्यांच्या बरोबर करून त्यांना तुम्ही मंत्रिपद दिलं पाहिजे. आता काल जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यामध्ये मंत्री जर असं अशा पद्धतीने जर टाइमपास करत असेल आणि गांभीर्याने जर त्यांना कामाचं नसेल तर मला त्यांना कुठल्याही पदावर राहण्याचा अधिकार राहिलेला नाही. कृषी खातं फार सेन्सिटिव्ह खातं आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीत पावसाचे दिवस आहेत, कधी दुबार पेरणीची वेळ येते, कधी अतिवृष्टी येते, कधी पाणी पडत नाही आणि अशा अनेक पंचनामे होत नाही. त्या ठिकाणी इन्शुरन्स कंपन्यांच्या संदर्भात वेगळी पॉलिसी निर्माण होते. तर ह्या सगळ्या गोष्टीवर कृषी मंत्र्यांनी फार दक्ष राहावं लागतं आणि हे कामामध्ये किती दक्ष आहेत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे.
अगदी महेशजी, खरं तर आतापर्यंत जर माणिकरावांची सगळी वक्तव्यांची मालिका पाहिली तर ती असंवेदनशील होती. ती शेतकऱ्यांबरोबर जेव्हा ते बोलत होते, शेतकऱ्यांसंदर्भात जेव्हा प्रतिक्रिया देत होते तेव्हा ते असंवेदनशीलपणे बोलत होते. आता जर मदत आणि पुनर्वसन हे खातं त्यांच्याकडे जात असेल तर त्या ठिकाणी जाऊन काय, खरं तर हे खातं फार मीडियामध्ये येत नाही किंवा ते फार प्रकाश झोतात येत नाही, म्हणून त्यांना अशा प्रकारचं खातं जर दिलं जात असेल आणि जर वेळ न करो पण अशी जर वेळ आली मदत पुनर्वसन मंत्र्यांना मोठा रोल एखादा निभावा लागणार असेल तर अशा वेळी त्यांची ही असंवेदनशील वक्तव्य पुन्हा बाहेर येणार नाही त्याची खात्री काय? म्हणजे अशा प्रकारे सुद्धा चर्चा सध्या सुरू आहे.
नाही, ते एक व्यक्ती नव्हे तर पूर्ण सरकारच असंवेदनशील आहे. या सरकारमध्ये संवेदना नावाची म्हणजे काही गोष्ट राहिलेली नाही. हे सरकार फक्त सत्तेचं सरकार आहे. ज्या माझ्या लाडक्या बहिणींना यांनी सरसकट त्या ठिकाणी पैसे दिले होते त्यांच्याबद्दलची संवेदना संपली. आता त्यांच्या घरामध्ये गॅस आहे का बघतात, त्यांच्या घरामध्ये स्कूटर मोटरसायकल आहे का बघतात, त्यांच्या घरात गाडी आहे का बघतात. आता 5-10 लाख महिलांना त्यांनी कमी केले, म्हणजे राजकीय फायद्यासाठी पूर्ण पैसे दिले आणि संवेदना संपली. तुमच्या जे काम करायचं ते कारण संपलं. आणि अशा पद्धतीने संवेदनशील वागणूक आता आमच्या लाडक्या बहिणींना दिली जाते. ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भामध्ये देखील सगळ्या घोषणा आहेत. त्या बांधकाम मजुरांच्या संदर्भामध्ये, घरेलू कामगारांच्या संदर्भामध्ये त्यांना म्हणजे भांडी देणार होते त्या महिलांना. सुरुवातीला काळात दिली, आता ती योजना बंद पडली. मग संवेदनशील सरकार आहे का हा प्रश्न निर्माण होतोच ना.
अगदी. हा महेशजी, खरं तर याच निमित्तानं एक आठवण करून द्यावीशी वाटते. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष sharad pawar शेतकऱ्यांचे नेते म्हणून ओळखले जातात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार भलेही आता पक्ष निघालेला असला तरी शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणून शरद पवारांकडे बघितलं जात होतं. मात्र त्याच पक्षाचे मंत्री अशा प्रकारे जर वागत असतील तर काय म्हणायचं, हा एक खरंच खूप मोठा प्रश्न आहे. अर्थातच आता डॅमेज कंट्रोलसाठी जरी अजित पवारांनी हा उपाय नव्यानं आणलेला असला तरी तो कितपत यशस्वी होतो आहे आणि तो विरोधक किती खरं तर ऍक्सेप्ट करतात ते सुद्धा बघावं लागणार आहे. महेशजी, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee 24 Taas.